छत्रपती संभाजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य उलगडून दाखवणारा किंवा शंभ शंभूराजांची शूरता, वीरता किती मोठी होती किंवा स्वराज्याप्रती छत्रपती शंभूराजे किती जीवाभावानं एकनिष्ठ होते हे दाखवणारा एक सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला. त्याचं नाव छावा. बऱ्याच लोकांनी तो पाहिला असेल, बरीच मंडळी पाहतायत. उत्तम चित्रपट आहे. या चित्रपटाच्या एकूण दर्जाबाबत कसल्याही पद्धतीची शंका कोणाच्याही मनात नाही. मात्र या चित्रपटामुळे महाराष्ट्रामध्ये काही नवे प्रश्न निर्माण होत आहेत किंवा दोन समाजामध्ये एक वेगळी तेढ निर्माण करणारी विधाने केली जात आहेत, त्यावर भाष्य प्रतिभाष्य होत आहे आणि एक दिवस असा येतो यातून की दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते. अगोदरच महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा हा एक मोठा वाद मधल्या काळामध्ये राजकारणी लोकांनी निर्माण करून ठेवलेला आहे. अद्यापही महाराष्ट्र त्यातून सावरलेला नाही. खरं म्हणजे अंतर्गत वाद हा महाराष्ट्राचा धर्म कधीच नाही, परंतु अशा पद्धतीचे अंतर्गत वाद लावून महाराष्ट्राचं लक्ष मुख्य प्रश्नावरून बाजूला वळवण्याचा प्रयत्न या राज्यामधले डोकेबाज लोक करतायत का आणि महाराष्ट्राची भविष्याची वाटचाल त्यामुळं अडचणीची होऊ शकते काय, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. तर मी सांगत होतो की छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा ठावठिकाणा कोणी सांगितला अथवा महाराजांनी मुक्रम खानाला पकडून कोणी दिलं या मुद्द्यांवर वाद सुरू आहे. या सिनेमात गणोजी शिर्के किंवा शिर्के ज्ञानोजी शिर्के या दोघांनी अशा पद्धतीनं छत्रपती शंभू महाराजांना पकडून दिलं असं दाखवलंय. तर त्या अगोदरच्या काही मालिकांमध्ये, त्या अगोदरच्या काही वेगळ्या लेखनांमध्ये की छत्रपती संभाजी महाराज यांचा ठावठिकाणा सांगणारे, औरंगजेबाला शंभू राजांकडं पोहोचण्यासाठी मदत करणारे हे संभाजी महाराजांच्याच मंत्रिमंडळातले कारकून चिटणीस मंडळी होती असंही म्हटलेलं आहे. आणि त्यातच मग हा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून शिर्के कुटुंबियांवर अनेक लोक आरोप प्रत्यारोप करतायत. शिर्के परिवारही बाहेर पडला, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स वगैरे घेतल्या. शिर्के परिवार आपल्या पद्धतीनं बचाव करण्याचा प्रयत्न करतोय.
परंतु ज्या चित्रपटामध्ये जे प्रसंग दाखवलेले आहेत त्यावर भाष्य करण्याचा सामान्य नागरिकांचा अधिकार नाही. तसा माझा नाही तसा तो तुमचाही नाही किंवा आणखीन कोणाचाही नाही. ज्याने आपलं आयुष्य इतिहासाच्या संशोधनामध्ये घातलेलं आहे, ज्याने इतिहासाची पानन पानं चाळलेली आहे किंवा इतिहासाचा शोध घेण्यासाठी महाराष्ट्र संपूर्णपणे पायदळी घातलेला आहे, धुंडाळा आहे, महाराष्ट्राच्या दऱ्या खोऱ्यांचा अभ्यास केला आहे, महाराष्ट्राच्या प्रत्येक किल्ल्यावरच्या शिलालेखांचा अभ्यास केला आहे, किंवा मराठीत असेल, उर्दूत असेल, प्राकृतात असेल, फ्रेंचमध्ये असेल, इंग्रजीमध्ये असेल किंवा सापडेल त्या भाषांमध्ये असेल, महाराष्ट्रातील मराठ्यांचा इतिहास अभ्यासनाचा ज्यांनी अभ्यासन करण्याचा ज्यांनी प्रयत्न केलाय अशा लोकांचा अधिकार आहे. तोही अधिकार केवळ तोंडी बोलण्याचा अधिकार नाही, तर एखादा कागद हातामध्ये घेऊन, एखादा दस्त हातामध्ये घेऊन, एखादा पुरावा हातामध्ये घेऊन बोलण्याचा इतिहासकाराला सुद्धा अधिकार आहे. आणि मग जेव्हा इतिहासकार जेव्हा एखाद्या विषयावर भाष्य करतात तेव्हा बाकीच्या सगळ्या मंडळींनी हे भाष्य ऐकल्यानंतर त्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. विश्वास बसतच नसेल तर आपणही त्या पद्धतीचा अभ्यास करायला हरकत नाही. हा झाला इतिहासाचा भाग. परंतु एखादा इतिहासकार एखादा इतिहास पुराव्यानिशी वेगळ्या पद्धतीने समाजासमोर मांडतो आणि त्याला जर कोणी dhamaki देत असेल की तू आमच्या समाजाच्या विरोधात बोलू नको, आमच्या समाजाच्या विरोधात बोलला तर आमच्या समाजाची ताकद तुला माहीत नाही, तू आता जिथे राहतोयस त्या राज्यामध्ये आमच्या समाजाचं वर्चस्व आहे, अशा प्रकारची मातेफेरू भाषा जर कुठल्याही समाजातला कोणीही असो तो महाराष्ट्रातला जर करत असेल तर मला वाटतं राज्याच्या सरकारनं, त्यातही गृहमंत्री devendrafadnavis साहेबांनी तातडीने अशा व्यक्तीला अटक केली पाहिजे. आपलं जे काही गृह खातं आहे सक्षम महाराष्ट्राचं, त्याची मदत घेऊन त्याला तातडीने अटक केली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांना कोणी पकडून दिलं हा प्रश्न आज वादातीत आहे. छावा चित्रपट पाहिल्यानंतर गणोजी शिर्के किंवा शिर्के कुटुंबियाचं नाव पुढे आलं म्हणजे महाराष्ट्राचं आता फायनल मत झालं की शिर्केनीच पकडून दिलं, असं होत नाही. इतिहास एवढा सहजासहजी किंवा कोणीतरी एखादा चित्रपट सांगतोय किंवा एखादी कादंबरी सांगते किंवा एखादा कोणी शाहीर सांगतोय म्हणून तो फायनल होत नाही. त्यावर अनेक अनेक बाबींना त्यावर अभ्यास केला जाईल, अनेक पुरावे समोर येतील, प्रतिपुरावे येतील, त्यावर चिंतन मंथन होईल आणि मग नंतर कुठे आपण फायनलला किंवा अंतिम निर्णयाला येऊ.
जसं की फ्रान्सिस मार्टिन यांच्या एका डायरीमध्ये काही उल्लेख इंद्रजित सावंतांना, इतिहासकार इंद्रजित सावंत आपले आहेत, त्यांना सापडले आणि त्यावरून त्यांनी भाष्य केलं छावा प्रसिद्ध झाल्यानंतर की गणोजी शिर्के किंवा शिर्के कुटुंबियांनी नव्हे तर छत्रपती शंभूराजांच्या मंत्रिमंडळातील कारकुनी डिपार्टमेंटमध्ये असलेल्या मंडळींनी महाराजांना पकडून देण्यासाठीची योजना आखलेली आहे. आणि असं त्यांनी या परदेशी पाहुण्याच्या डायरीतल्या एका पुराव्यावरून भाष्य केलं. तर नागपूरहून त्यांना एक फोन जातो आणि नागपूरहून फोन गेल्यानंतर तो असं म्हणतो की तू आमच्या जातीच्या विरोधात बोलू नको, आमच्या जातीच्या विरोधात बोलला तर काय होईल, तुला तुला दाखवलं जाईल, किंवा तुला काही शिवाजी महाराजांचा इतिहास कळतो का, शंभू महाराजांचा इतिहास, असं अत्यंत अदबा तद्वा भाषेमध्ये इंद्रजित सावंतांना तो जो कोणी नागपूरचा तथाकथित धर्ममार्तंड आहे की ज्याच्या ज्याला इंद्रजित सावंताच्या स्टेटमेंटमुळं खूप खूप त्याला त्याची आगपाकड झालेली आहे, अशा व्यक्तीने फोन केला. आणि मग त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एक नवी चर्चा सुरू झालेली आहे. मराठा आणि इतर एका कथित धर्माच्या विषयीचं भाष्य केलं जाऊ लागलं. खरं म्हणजे हे महाराष्ट्राला चांगलं नाही. महाराष्ट्र असा नाही. अगदी दिल्लीमध्ये झालेल्या परवाच्या साहित्य संमेलनामध्ये डॉक्टर तारा भवाळकरांनी महाराष्ट्र काय आहे हे देशाला आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा कथित लोकांना सांगितलंय जे व्यासपीठावर होते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर असे प्रकार घडत असतील, इथल्या इतिहासकाराला धमक्या दिल्या जात असतील, म्हणजे गौरी लंकेश, गोविंद पानसरे, दाभोळकर या सगळ्या मंडळीला ज्या प्रवृत्तीने ज्या पद्धतीने मांडलं मारलं, तीच प्रवृत्ती जर पुन्हा अशा इतिहासकारांनाही धमक्या देत असेल, मारण्याची भाषा करत असेल, बघून घेऊची भाषा करत असेल, तर या राज्यामध्ये सत्य पचत नाही किंवा या राज्यामध्ये शक्तीचा उपयोग करून घेऊन, सत्तेचा उपयोग करून घेऊन अगदी लोकांचा लोकांचे बळी घेण्यापर्यंत सुद्धा मजल काही विशिष्ट प्रवृत्तीची जात आहे, याचा सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि इंद्रजित सावंतासारख्या एका तरुण इतिहास संशोधकाला अशा पद्धतीची dhamaki देणं हे निश्चितच गैर आहे. हे लाईव्ह कर करेपर्यंत माझ्या हाती एक बातमी आली ती की devendrafadnaviसांनी तातडीने कोल्हापूरच्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून या प्रकरणी गुन्हा नोंद करून तातडीने याची कसून चौकशी करा असे आदेश दिले असल्याची बातमी पोचलेली आहे.
खरं म्हणजे असा आरोपी हा चोवीस तासामध्ये पकडला गेला पाहिजे. केवळ आदेश देणे, तपास करा म्हणणे किंवा त्याच्यावर काय कमिटी बसवणे यामध्ये वेळ काढून घेऊन जाऊन तो प्रश्न अधिक चिघळवत ठेवणे, त्या प्रश्नांमुळे सामाजिक स्वास्थ्य अधिक बिघडेल याची काळजी घेणे आणि बिघडलेल्या सामाजिक स्वास्थ्याचा राजकीय फायदा घेता येईल अशा पद्धतीचे डावपेच आखणे, अशी जर अशी जर पद्धती राजकारणातले काही मंडळी सध्या राबवत असतील तर ती अत्यंत निषेधार्ह आहे. चोवीस तासाच्या आत इंद्रजित सावंतांना अशा पद्धतीने जीवे मारण्याची dhamaki देणाऱ्या मातेफोरू धर्ममार्तंडास तातडीने devendrafadnaviसांनी अटक केली पाहिजे. हे राज्य कुठल्याही एका जातीचं नाही, हे राज्य आपल्या सर्वांचं मिळून आहे. अठरा पगड जातीचं हे राज्य आहे किंवा या राज्यामध्ये जेवढ्या म्हणून जातीपंथाचे लोक राहतात त्या सर्वांचा हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा कुठल्या एकट्या दुकट्यांचा नाही, कुठल्या बहुसंख्याकाचा नाही ना कुठल्या अल्पसंख्याकाचा नाही, कुठल्या बुद्धिवाद्याचा नाही नाही कुठल्या जेमतेम बुद्धिवाल्यांचाही नाही. महाराष्ट्र हा सर्वांचा महाराष्ट्र आहे आणि सर्वांचा हा महाराष्ट्र, छत्रपतींचा हा महाराष्ट्र, शिव शाहू फुले आणि आंबेडकरांचा हा महाराष्ट्र, ज्ञानोबा तुकाबा तुकोबाचा हा महाराष्ट्र असा व्यवस्थित राहावा आणि या राज्याची प्रगती व्हावी यासाठी या राज्यातल्या सरकारने लोकांना खेळवण्याचा प्रयत्न न करता जे जे राज्याच्या हिताचं आहे ते करावं आणि राज्याच्या हिताच्या आडवं ज्या गोष्टी येतात त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.